धुळे रेल्वेस्टेशननूतनीकरण 9 कोटी 49 लाख रुपये कामातून पूर्ण. 22 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार ऑनलाईन लोकार्पण. धुळे शहरातील रेल्वे स्टेशन नूतनीकरण काम हे पूर्ण झाले असून या संदर्भात आज रेल्वे स्टेशन प्रबंधक संतोष जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत अधिक माहिती दिली. तर यात धुळे रेल्वे स्टेशनचे नूतनीकरण कामासाठी गेल्या एक वर्षापासून सदर हे काम सुरू होते. सदर कामात रेल्वे प्रशासनाच्या वतीने 9 कोटी 49 लाख रुपये उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यातून हे काम या ठिकाणी पूर्ण झाले असून याचा लोकार्पण दिनांक 22 मे 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून प्रबंधक संतोष जाधव यांनी माहिती दिली. तर अमृत भारत स्टेशन अंतर्गत 9 कोटी 49 लाख रुपये रेल्वे प्रशासनाला मिळाले होते. त्याचे एक वर्षापासून नूतनीकरण काम सुरू होते, ज्यात नवीन फ्लोरिंग, प्लॅटफॉर्म शेड, टाईल्स, बाहेरील सुशोभीकरण, फर्निचर, ऑफिस कार्यालय, गार्डन व लाईट्स असे सर्व सुविधांयुक्त रेल्वे स्टेशन या ठिकाणी धुळेकर नागरिक जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आले असून याचा लोकार्पण 22 मे 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार असून या सर्व सुविधांचा लाभ प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी प्रबंधक संतोष जाधव यांनी केले आहे.
संतोष जाधव, रेल्वे स्टेशन प्रबंधक, धुळे. या ठिकाणी आज जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, तर तिचं मुख्य कारण असं, एक आनंदाची गोष्ट धुळेकरांसाठी मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरापासून धुळे रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणाचं काम जे सुरू होतं, ते काम पूर्ण झालेलं आहे व त्या कामाचं लोकार्पण आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे व त्यानिमित्त कार्यक्रम धुळे स्टेशनला सुद्धा 22 तारखेला आयोजित केलेला आहे, 22 मे रोजी. हे जे नूतनीकरणाचं काम झालं, तर धुळे स्टेशनसाठी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 9 कोटी 49 लाख रुपये हे रेल्वे प्रशासनातर्फे, भारत सरकारतर्फे आपल्याला मिळाले होते. त्यामध्ये धुळे स्टेशनचे प्लॅटफॉर्मचं जे शेड आहे, ते नवीन पद्धतीचं शेड तयार करण्यात आलेलं आहे. याशिवाय फ्लोरिंग, टाईल्स, बाहेरील सर्क्युलेटिंग एरियाचे जे काम आहे ते सुद्धा यामध्ये करण्यात आलेलं आहे. याशिवाय सर्व प्रकारचे आमचे जे ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसचं नूतनीकरण, नवीन फर्निचर, नवीन लाईट्स, नवीन सिलिंग या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय एक सुंदर असा बगीचा, गार्डन आपल्या धुळे स्टेशनच्या सर्क्युलेटिंग एरियामध्ये करण्यात आलेला आहे आणि सुंदर ब्युटिफुल असे लाईट्स या ठिकाणी बाहेरच्या बाजूला सर्क्युलेटिंग एरियामध्ये लावण्यात आलेले आहे. असं हे एक विलोभनीय दृश्य धुळे स्टेशनला प्रवाशांना पाहायला मिळणार आहे. तर त्या निमित्त मी सर्वांना धुळे स्टेशनच्या वतीने, रेल्वे प्रशासनाच्या वतीने स्टेशनला त्यांनी भेट द्यावी व स्टेशनच्या बाबतीत रेल्वे प्रशासन आपल्यासाठी अजून काय करू इच्छिते किंवा जी कामं झालेली आहेत त्याबद्दल रेल्वे प्रशासन आपले आभारी आहे. धन्यवाद.